श्री स्वामी समर्थ. 21 ऑक्टोबर, वार मंगळवार, लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून आपल्याला आपलं घर हे छानपैकी मस्त सजवून घ्यायचं आहे. वर्षातून एकदाच आपलं घर पण सजवलं जातं, म्हणून जेवढं होईल तेवढं आपलं घर पण सजवण्याचा प्रयत्न करा. लक्ष्मीपूजनाची मांडणी ही आपल्याला खूप साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी मातेच्या जेवढ्या जास्त होतील तेवढ्या सेवा पण आपल्याला करायच्या आहेत. लक्ष्मीपूजनाची मांडणी ही साधी सोप्या पद्धतीने दिंडोरी मार्गदर्शनानुसार पूजा मांडणी करते. तुम्हाला फोटोमध्ये दिसतच असेल की आपल्याला लक्ष्मी मातेची व कुलदेवतेची झाडू, लक्ष्मीनारायणाचा फोटो, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, आपल्या घरातील दागदागिने, पैसे हे सगळं या फोटोमध्ये दाखवल्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या.
सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममये, मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळभाषिणि वेदनुते, पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते, जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्. ऐकलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमु
व्हिडिओ दाखवल्या पद्धतीने अशा प्रकारे पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. लक्ष्मीची रात्री 12 वाजता ही सेवा आवर्जून करावी. ही सेवा केल्याने आपल्या घरातील वर्षभर कटकटी, आजारपण येत नाही, म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती वाचूनच समजलं असेल पूजा मांडणी कशी करायची आहे. त्यामुळे न घाबरता, मनात कुठलीच शंका न आणता साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची. मी कुठलीही सेवा दिंडोरी प्रणित मार्गदर्शनानुसारच सेवा करते आणि तुमच्यापर्यंतही पोचवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्रायबर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.